लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची खुशखबर आलेली आहे. जुलैचा 13वा हप्ता, ज्या हप्त्याची राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 8 तारखेपासून वितरणाची जी काही त्यांनी यापूर्वी माहिती दिली होती, तर आता नवीन माहितीनुसार आत्ता सध्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला या संदर्भात पुराव्यासहित व्हिडिओ उपलब्ध करून दाखवत आहे. आणि बघा, इथून पुढे तुम्हाला हेही सांगू इच्छितो की 8 तारखेच्या म्हणजे रक्षाबंधनाच्या अगोदर सर्वांना जेवढ्या बी लाडक्या बहिणी आहेत, पात्र लाडक्या बहिणी, सर्वांच्या खात्यावर पैसे येतील. आजपासून परत आज 6 ऑगस्ट बुधवारपासून जे आहे आज वितरणाला सुरुवात झालेली आहे. थोड्याच वेळापासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे आलेत का तुम्ही चेक करायचं आहे. एकदा मी तुम्हाला पुरावे दाखवतो. बघा, सर्व संपूर्ण परत सांगतोय, जुलैचा 13वा हप्ता, या हप्त्याच्या संदर्भात वितरण सुरू झालेले आहे, आज सुरू झालेलं आहे. जरी तुम्हाला असं वाटत असेल की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला होणार होतं सर, अचानक कसं काय झालं, तर त्याचं कारण साधं सिंपल आहे की रक्षाबंधनाच्या अगोदरच लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे टाकण्याचा सरकारचा जो आहे यावेळेसचा जो आहे इच्छाशक्ती आपल्याला दिसलेली आहे. बघा, 1500 रुपये क्रेडिट झालेले दिसत आहे का तुम्हाला? हे बघा, 1500, माझ्याकडे प्रचंड असे पुरावे दाखवू शकतो मी तुम्हाला. 1500 रुपये क्रेडिट झालेले बघा, 6 ऑगस्ट 2025 तारीख पण पहा, आजची तारीख आहे 6 तारीख, 6 ऑगस्ट 2025. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलची जी अपडेट असती तर ती नेहमीप्रमाणे खात्रीलायक असती, हवेमध्ये नसती, प्रामाणिक अपडेट देणारं एकमेव चॅनल आहे आपलं. तर बघा, 6 ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये क्रेडिट होत आहेत. ही बाब तुम्ही इथे समजून घ्यायला पाहिजे. आणखी पण काही पुरावे दाखवतो. हे बघा, लाडकी बहीण योजना स्पष्ट लिहिलेलं आहे बघा. आणि जुलै बघा, जुलै आहे ते जून नाही आहे, लक्षात ठेवा, जून नाही, जुलै 2025. आज या बघा 2 वाजून 33 मिनिटांनी, 2 वाजून 33 मिनिटांनी टुडे, आजपासून या हप्त्याला वितरणाला सुरुवात झालेली आहे. आता तुमच्यापैकी जर काही लाडक्या बहिणींनी तुम्ही तुमच्या अकाउंटला पैसे आले की नाही तुम्ही चेक केले तर काय हरकत नाही, पण जर नसतील आले समजा तुम्हाला इन केस, तर तुम्हाला 8 तारखेपर्यंत किंवा 9 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर तुमचे पैसे जमा होतील. त्यामुळे काहीही चिंता करायची गरज नाही. तुर्तास बऱ्याचशा लाभार्थ्यांना माहीतच नाही आज वितरण सुरू झालेले, त्यामुळे जरूर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, नाहीतर त्या 8 तारखेपर्यंत वाट पाहतील, कारण की अगोदर यापूर्वी स्वतः मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे, पण वितरण यावेळेस अगोदरच आज 6 ऑगस्ट रोजी सुरुवात झालेली आहे. चांगली गोष्ट आहे, खुशखबर आहे. आता बघूयात यावेळेस सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला पाहिजे आणि सर्वांच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट आजपासून जे आहे वितरणाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. काही अडचण असेल 13वा जुलैच्या हप्त्यासंदर्भात, ज्याचं आज वितरण सुरू झालेलं आहे अचानकच, त्या संदर्भात व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारू शकता, नक्की त्या कमेंट्सला उत्तर देईल. धन्यवाद.